सो गाईज, चला आता आरती घालत आले सगळी आणि 5-6 वाजता आम्ही कामावशी येऊन, हे बघा कामगार गोदरेज सिटी, गोदरेज येऊन आम्ही कामावशी येऊन डायरेक्ट नवीन ढोलकी वाजवायला शिकलेला आहे. इकडे कर रे. अरे वो ढोलकी पथक तो आबाड तो दाखव. हाँ, ये क्या कर रहा है इधर? गाड़ी की चोरी कर रहा है क्या? काय पप्पा, मासं बिसं आणशील ना?
थांब रे, रविवारी रविवारी फक्त भेटते तुला.
हा, आणशील ना?
भेटते रविवारी.
तो गाईज फायनली की देवबाप्पा निघले 5 दिवसाचे गणपती बाप्पा. आणि आपला 5 दिवस असतात, म्हणजे आपला बाप्पा नाही पण आपल्या कुटुंबातले जे सगळे. हे बघा, हे कसे मस्त टेम्पोमध्ये देवबाप्पा आहेत. हे सगळे पिंक पिंक. हे इकडे आपला स्क्वॉड आहे अर्धा. हे बघा, हे बघा, हे बघा. तर चला आता दाखवतो तुम्हाला मस्त पहिले यांचा फोटो विटो काढतो. गाईज फायनल देवबाप्पा निघले. हे बघा सगळा करपे परिवार, कडपे परिवार. बघू शकता माहेरचा गणपती घालवायला आले, माहेरचा गणपती घालवायला आले सगळ्या जणी. हे बघा, हे पण आहे.
अजून कुठे गेली?
अरे हातवर कर. माहेरचा गणपती, माहेरचा गणपती. अजून कुठे माहेरचा गणपती? बेकार गणपती बाप्पा आमचे चालले गाईस 5 दिवसाचे. कुठे आहेत? हे बघा सगळे पैदल पैदल चालले गणपती बाप्पा. तर आमचा रस्ता खराब असल्यामुळे सगळे चालत चाललेत. रस्ता खराब असल्यामुळे सगळे चालत चालले. ढोलताशा बंद केलाय. बापू टाटा कर, बापू टाटा कर, टाटा कर. आ ड्रोन सस्ता ड्रोन. पूर्ण गाव म्हणजे असं पुढं एक टेम्पो, 2 3 4 5 टेम्पो असं ना, 5 टेम्पोच्या मागं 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 असे माणसं आहेत. चिखल, पूर्ण रस्ता खराब झाला, त्याच्यामुळे ना गणपती वाजत नाही नाहीत. दाखवतो तुम्हाला. शकता किती मोठ्या नदीतून आम्ही विसर्जनाला चाललो. मोठ्या मोठ्या नदीतून आम्ही विसर्जनाला चाललोय. बघा नदी आहे नदी.
2 वर्ष लागायचे.
बघू शकता हातात वाजवण्यामध्ये माहेर असणारे आमचे 2 खेळाडी. वाजव पटकन, माझ्या अंगावर नको भेगो फक्त. वारा आहे वारा आहे, लेग साईडला वारा आहे, ऑफला घ्या.
चला पुढे वाजून.
काय नाही प्लॅन फिसकाडला काय,
ए काय कुठे चाललाय?
प्लॅन फिसकाडलाय बघा. या कारणामुळे आमची ब्लॉक नाचत नाही, काय करणार. हे बघा, हे बघा चिखल बघा, चिखल बघा. याच्यामुळे आम्ही नाचत देऊन येत नाही, असा विषय आहे, बाकी काय नाही. शांतीत क्रांती. यो पार्थ फटाकडा लावून दमला असेल आज. आहे का आवाज? ओ बेकार बेकार. सांग अरे जोरात सांग, मग सांग, बोल, रस्ता बनवा लवकर बोल.
चिखल आहे म्हणून, चिखल आहे म्हणून. रस्ता करा लवकर.
आमच्या बाबूचं लग्न होईपर्यंत तरी लक्ष रस्ता होईल ना. हे नाही ना, बरोबर आहे का नाही? हा ते बाबूचं लग्न होईपर्यंत तरी. हा आता देव बुडवाचे आहेत, एकटा सगळं देव बुडवणार आहे. पाहुण्यामध्ये माहीर आहे, फक्त बुडल्यावर काढायला. Yes bro,
life jacket त्यांनी दिसत नाही.
लाईव्ह हो घातलेलं आहे.
लाईफ जॅकेट पण घातलाय.
आणि काय बरं सांगू, सुचत नाही.
सुचत नाही,
फक्त ही व्हिडिओ कट कर नंतर युट्यूब मध्ये.
व्हिडिओ कट होणार नाही, व्हिडिओ कट होणार नाही, प्रत्येकाला दिसणार. तोडला रम्याचा, तोडला, बघू दे, तोडला.
सोडू दे, दुसरा बनवीन आता.
बॉडी गार्ड आहेत का? किती पैसे आहेत?
हा, दोन बॉडी
फी किती आहे? फी फी
हा, सध्या त्यांना बघताय जरा किती आहे. सध्या त्यांना ट्रेन करायला घेतल्यात.
हा. अजून
असते असते काय पगार वाढू त्यांचा म्हणजे.
आमच्या गावातला सगळ्यात माहीर ड्रायव्हर कोण असेल ना तर रम्याचा आहे हो. जर ट्रेनिंग पाहिजे असेल ना तर बिंदाच्या इथं कॉन्टॅक्ट नंबर देते मी.
हा, कधी पण बोलवा रात्रीचे 2ला तरी हजर होईल.
<laughs> रात्रीचे 2ला
रात्री 2ला बोलवला तरी येणार.
चौथ्या गिअरवर गाडी चालवणार माहीर.
चौथा गेअरवर रिव्हर्स टाकून गाडी नेणारा माहीर काम करणारा रमेश पाटील, गावदेवी क्रिकेट संघाचे बेस्ट बॅट्समन.
हा, आणि गावातल्या.
मागच्या वर्षी त्याही बाईक नाही सिरीजला, थांब थांब थांब, मागच्या वर्षी सिरीजला भेटले, मागच्या वर्षी सिरीज पिकअप भेटली सिरीजला.
समोर ट्रान्सपोर्ट.
चिखल झालाय. अरे बाबा थांब ना.
सेल्फी स्टिक पाठी ना आधी इकडे माझा नाही घेतला तू आमच्याकडे गेलो ना
अरे बाबा थांब ना.
ये
मोरया.
आता मला नाव पण नाही माहिती बरं आता बाबा.
ए गणपती बाप्पा बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
वा काय आवाज आहे.
अरे अरे
महादेव.
अरे घ्या रे बटाबट.
तो पंचपाला बंधू पाणी दुसऱ्या नाही दुसऱ्या ठिकाणी काय मोरया.